नाशिक भर पावसात पोलीस आपल्या दारी हा उपक्रम राबवण्यात आला. नाशिक शहरातील तेराच्या तेरा पोलीस ठाणे अंतर्गत आज पोलीस आपल्या दारी ही मोहीम राबवण्यात आली. नाशिक रोड पोलीस स्टेशन अंतर्गत जेल रोड या ठिकाणी सहाय्यक पोलीस आयुक्त बारी नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गिरीसाहेब, अधिकारी आणि कर्मचारी यावेळेस उपस्थित होते. यावेळेस नागरिकांना सध्या सुरू असलेल्या पाऊसबाबत माहिती देण्यात आली. तसेच पोलीस अधिकारी यांच्या नावावर येणारे फसवणुकीच्या बाबत जनजागृती करण्यात आली. एकोणीस पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी नाशिक शहराचा पदभार स्वीकारल्यानंतर पोलीस आपल्या दारी हा उपक्रम सुरू केला आहे. या उपक्रमाचे अंतर्गत नागरिकांमध्ये जाऊन त्यांच्या अडीअडचणी विचारून ते सोडवण्याचा प्रयत्न पोलिसांकडून करण्यात येतो आहे. त्यामुळे नाशिककरांनी चांगला प्रतिसाद दिलाय. त्यामुळे आज नाशिक शहरात सकाळपासून जोरदार पाऊस सुरू असताना देखील पोलीस आपल्या दारी हा उपक्रम राबवण्यात आला. एनसीएन न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.